मी अरुण महादेव शिवथरे, कळंबे, तालुका वाई, जिल्हा सातारा. मी या धंद्यात कुक्कुटपालन हा व्यवसाय 5 वर्ष झालं करत आहे.
देशी कोंबडा आणि देशी अंडी जर खरेदी करायची असतील तर कुठे यावं लागेल?
कळंबे या ठिकाणी, कुडाळपासून एक 3 किलोमीटर अंतर आणि आणेवाडी टोल नाका तिथून 3 किलोमीटर अंतर या ठिकाणी आपला पोल्ट्री फार्म व्यवसाय आहे.
हो, येईल ओंजळीत जग सार अपसुख, सामील होती र दिशा. सपान सकळल पापणीच्या खाचरीत, चढू दे त्याची र नशा. खिंडार पडू दे, धार सरू दे, उजेड पडू दे तुझा. नशीब चावर काढीत मागर, दिरला बगन तुझ्या. होईल दिवस तुझा उद्याचा, होईल दिवस तुझा.